नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना गुरुपौर्णिमेचे हार्दिक शुभेच्छा. मागच्या 24 तासामध्ये विदर्भात काही ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. खास करून नागपूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये मागच्या 24 तासात अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. तसंच कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीच्या भागातील अतिवृष्टीसारखा पाऊस मागच्या 24 तासामध्ये पाहायला भेटलेला आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे आपल्या देशामध्ये सध्या एक स्ट्रॉंग वेदर सिस्टम बनलेला आहे. सध्या हा सिस्टम इकडे ओडिसा आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये as a well mark low pressure बनलेला आहे आणि आजसुद्धा विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. अशी शक्यता विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये दिसणार आहे. तसंच आज कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा अतिवृष्टी पाहायला भेटू शकते. सध्या एक सायक्लोनिक सर्क्युलेशन राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असम आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त एक ट्रफ बनलेली आहे जे की केरळपासून इकडे गुजरातच्या दरम्यानच्या भागामध्ये हे बनलेली आहे. हिमाचलवर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन सध्या बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये आपण पाहू शकता अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण, अनेक तालुक्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. आपल्या Maharashtra भरावर ढगाळ वातावरण आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे सरीसुद्धा पाहायला भेटत आहेत. मित्रांनो, सध्याच्या काळातली ही सॅटेलाईट इमेज आपण पाहू शकता. राज्यभरावर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे सरीसुद्धा पाहायला भेटत आहेत. यवतमाळ आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सकाळपासून पाऊस होत आहे. नांदेड, परभणी आणि धाराशिवच्या भागात आपल्याला पावसाचे सरी पाहायला भेटत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि इकडे जळगाव तसंच नंदुरबार, धुळे आणि इकडे बुलढाणा, अकोल्याच्या भागात एक दोन ठिकाणी काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी सध्याच्या काळात जळगावच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. जर आपण कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या भागातील काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी आपल्याला काही भागांमध्ये पाहायला भेटत आहे. पुण्याच्या भागात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. आजसुद्धा राज्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. 100 mm पेक्षा जास्त पाऊस काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. मित्रांनो, आपण पुढच्या 3 दिवसाची स्थिती राज्यामध्ये पावसाची कशी असणार आहे या संदर्भातली जर तुम्हाला माहिती दिली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता पुढील 24 तासांमध्ये इकडे विदर्भातील बहुतांश भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा पाहायला भेटणार आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये काही ठिकाणी पुढील 24 तासात सतर्क राहावे, कारण अतिवृष्टीसारखा पाऊस पुढच्या 24 तासांमध्ये या भागात पडू शकते. छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि इकडे नंदुरबार, धुळ्याच्या भागातही आता पाऊस वाढणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये या भागात अतिवृष्टी होणार आहे. तसंच इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आज अतिवृष्टी, मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. तसंच अंतर्गत भागामध्ये नगर, इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नांदेड, परभणी, धाराशिव याचा आसपासच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण येणाऱ्या 48 तासाबद्दलची जर तुम्हाला स्थिती दाखवली तर येणाऱ्या 48 तासामध्ये विदर्भातून पावसाचा जोर कमी होणार आहे. पश्चिम विदर्भ आणि उत्तर विदर्भाच्या भागांमध्ये पावसाचा जोर असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे अमरावती, अकोला, बुलढाण्याचा काही भागांमध्ये पावसाचा जोर असणार आहे. तसंच उत्तर मध्य Maharashtra मध्ये नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सततधार मुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या 48 तासामध्ये सुद्धा कायम दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 23 तारखेची स्थिती बघितली तर 23 तारखेला आपण पाहू शकता उत्तर मध्य Maharashtra मध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगावच्या भागात अतिवृष्टी होणार आहे. या भागात सतर्क राहावे, कारण या भागात येणाऱ्या 23-24 तारखेपासून अतिवृष्टी पाहायला भेटू शकते. याचा प्रमुख कारण म्हणजे सिस्टम लवकरच आपल्याला विदर्भाच्या भागाकडून या उत्तर मध्य Maharashtra च्या भागाकडे जाताना दिसणार आहे आणि मॉइश्चर कॉन्सन्ट्रेशन या सिस्टमसोबत या भागामध्ये वाढणार आहे. मान्सूनी ट्रफसुद्धा या भागांमध्ये ॲक्टिव्ह होणार आहे आणि यामुळेच आपल्याला या भागात अतिवृष्टी पाहायला भेटू शकते. तसंच इकडे कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये सतत पावसाचे सरी पाहायला भेटू शकतात. मित्रांनो, पुढील 24 तासांमध्ये विदर्भात काही ठिकाणी अतिवृष्टी पाहायला भेटू शकते. यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. अनेक तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा पाहायला पुढील 24 तासांमध्ये भेटणार आहे. सतर्क राहावे नागरिकांनो आणि शेतकऱ्यांनो, कारण या भागात प्रचंड पावसाचा जोर आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच इकडे जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागात एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते आज दिवसभरात. तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोलीच्या भागात आज दिवसभरात आपल्याला काही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी जर आपण कोकण किनारपट्टीच्या भागाकडे वळलं आणि बघितलं कोकण किनारपट्टीच्या भागात पुढील 24 तासाचा अंदाज काय असणार आहे, तर पुढील 24 तासांमध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. तसंच इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि नगरच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. बाकी मोठ्या पावसाची शक्यता मध्य Maharashtra तील दक्षिण भागांमध्ये कमी दिसणार आहे आणि उत्तर मध्य Maharashtra च्या भागांमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आता पाऊस वाढण्याची शक्यता आहे. खास करून नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगावच्या भागांमध्ये येणाऱ्या दिवसात अतिवृष्टी पाहायला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. नक्कीच हवामानासंबंधितले अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.